गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आधी बघितलेल्या भागाचा दुसरा भाग करत आहोत. म्हणजे आपण मोठा व्हिडिओ का करत नाहीत, कारण तिसरीच्या मुलांना चौथीच्या मुलांना त्याची लेंथ जास्त होऊ नये म्हणून छोट्या ह्याच्यामध्ये केलाय. हा दुसरा भाग आहे संक्षिप्त रूपांचा. संक्षिप्त रूपे म्हणजे युजिंग writing contracted form, मोठ्या दोन शब्दांचा एकत्रीकरण करून लहान करून एक शब्द तयार करणे. हा घटक दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. ठीक आहे, <clears throat> ह्याच्यामध्ये पहिला भाग तुम्ही बघितला नसेल तर अवश्य बघा, कारण त्यात आपण हे जे तयार होतात याची उदाहरणं जास्त घेतलेली आहेत. मग आपण सरळ दुसऱ्या भागावर जाणार आहोत. जर बघितलं नसेल तर थोडक्यात उजळणी करतो. बघा इथं हा शब्द दिलेला आहे I am, नीट बघायचा आहे. आय अधिक एम या दोन शब्दांचा तयार होणारा शब्द असा आहे. हा जो ए आहे हा लोप पावतो, हा एम त्याला अपॉस्ट्रॉफी आणि हे त्याचा उच्चार आहे I am. Okay, त्याच्यानंतर that is हे दोन शब्द बघा इथे लिहिलेले आहेत. दॅट अधिक इज यांचा शब्द तयार होतोय. काय होतोय बघा, दॅट्स. काय होतोय, दॅट्स किंवा that is. Okay, that is आले लक्षात. म्हणजे मधल्या शब्दाचा जो इज होता तो गेला, याच्यातला ए गेला, इथला गेला ए, इथला गेला आय आणि पुढे आला that is. याला म्हणतात संक्षिप्त रूपे, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म. काय म्हणतात, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म. ठीक आहे, <clears throat> चला आधीचे जे रूप होते हे सगळे आपण समजून घेतलेले आहेत पहिल्या भागामध्ये, इथपर्यंत समजून घेतलेले आहेत. दोन चार्ट आपण आधी समजून घेतले, आज आपण तिसरा चार्ट समजून घेणार आहोत. ठीक आहे, तिसरा चार्ट. ओके, तुमच्यासमोर आहे. आधीचा भाग अवश्य बघा, त्यात प्रश्न नव्हते, यात आपण प्रश्न पण घेणार आहोत, पण स्पष्टीकरण त्याच्यात होतं. ठीक आहे, <clears throat> भाग बघू. या घटकामध्ये आपल्याला बघायचे एक्सपांडेड फॉर्म. एक्सपांडेड म्हणजे विस्तारित रूप, विस्तारित रूप, आणि कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म म्हणजे संक्षिप्त रूप, म्हणजेच लहान रूप किंवा छोटे रूप. ओके, छोटे रूप. ठीक आहे, मोठे रूप, लहान रूप. आता आणि इकडे आहेत त्याचे उच्चार. आता आपण इथं दोन शब्द बघू. मोठं रूप आहे have not, हे नकारात्मक आहेत, हे टुबीचे रूप आहेत. टुबीचे टू have म्हणजे याच्यातला मेन शब्द आहे टू have आणि त्याचं रूप कसं होतं ते आपल्याला बघायचं. हा ए आहे, ओके, टुबीचं रूप. ठीक आहे, बघा have not नकारात्मक आहे. नॉट नकारात्मक म्हणजे काय, जिथं नॉट वापरला ना त्याच्याने नकार दर्शवला जातो. ही नकारात्मक रूप आहे, ती जाताना यातला जो ओ आहे ना तो नष्ट होतो ओ, आणि मग राहतो तो असा अँटी. ओके, अपॉस्ट्रॉफी देऊन. चला आपण आता एक एक उदाहरण घेऊन समजावून घेऊ. इथे आहे have not, याचा जो घटक तयार झाला तो असा आहे H A V E have, N short आणि टी.
हॅवंट. ठीक आहे, have not. काय वाचणार, कसं वाचणार आपण? Have not. ठीक आहे, पुढचा दुसरा शब्द आहे I had. I had. मग आता त्याचं तयार करताना काय होईल बघा बरं. इथं आय राहिला आणि इथं डी आला. हा एक खूप वेगळा फॉर्म आहे. म्हणजे ह्याच्यातला एच ए गेला, I had मधला एच ए गेला आणि नुसता I D राहिला, I D. ह्या प्रश्नात मुलं चुकलेली आहेत. ओके, या प्रश्नात मुलं बऱ्याच वेळा चुकलेली आहेत. बघा, हा एक वेगळा फॉर्म होता. हा शब्द कधीही विसरू नका, कारण याची रचना आहे I D आणि याचं मोठं जर स्पष्टीकरण विचारलं तर काय होणार आहे? I had. I had हा शब्द परीक्षेला हमखास विचारला जातो. I had माझ्याकडे आहे. ओके, ठीक आहे. पुढचं you had. You had म्हणजे आता याचं तयार होताना यू आणि याच्यातला एच ए गेला. आता आपण फक्त त्याच्यातला जो गेलाय त्याला अंडरलाईन करू. यू आणि डी, त्याच्यानंतर इथला एच ए गेला, जे गेलाय त्याला अंडरलाईन केलं, you had. पुढचं he had, ही मग परत एच ए गेला आणि he had. ठीक आहे, he had याचा शब्द उच्चार he had. पुढे शी हॅड. आधी जसं होतं I have होतं ना, आपण हॅवचे रूप पहिल्या भागात बघितले, ते बघून घ्या. शी हॅड. ओके, पुन्हा याच्यातला एच ए गेला, शी हॅड. पुढचं it, it had. मग आता काय होणार? इटचा I T, H A जाणार आणि याचा डी होणार. It had, it had. Okay, it had. पुढे we had. मग आता वी आणि डी, we had, परत याच्यातला एच ए गेला. ओके, एच ए गेला, we had. मग याचा उच्चार we had. पुढे they had, they they had म्हणजे काय होणार? याच्यातला एच ए गेला, त्यांच्याकडे आहे, they had. They had lot of sport material, त्यांच्याकडे भरपूर खेळाचं साहित्य आहे, त्या शाळेकडे खेळाचं साहित्य भरपूर आहे. ठीक आहे. पुढे there has म्हणजे काय होतंय बघा, T H E R E there तसाच राहिला आणि एच ए गेला आणि एस आला, ह्याचा उच्चार there has. Okay, there has. शेवटचा आहे there had, T H E R E there, पुन्हा एच ए जाणार. तुम्हाला आता हे कॉन्ट्रॅक्टर फॉर्म तयार करता येत असतील. एच ए जाणार, एच ए have मधला गेला, हॅड मधला गेला आणि काही याच्यातला स्वर गेला, ए गेला, आय गेला, ओ गेला. ओके, असे शब्द लोप पावतात. ठीक आहे, there had, आपण बरेचसे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म समजावून घेतले. आता आपण यावर आधारित असणारे प्रश्न समजावून घेऊ. बघा, आपल्याकडे सॅम्पल क्वेश्चन दिलेला आहे. Choose the correct contracted form. Choose the correct contracted form. योग्य संक्षिप्त रूप निवडा. ठीक आहे, योग्य संक्षिप्त रूप निवडा. प्रश्न बघायचा आहे, is not कोण सांगणार आहे? आता एवढे दोन घटक जर बघितले असतील तर तुम्हाला यायलाच हवं. इज नॉटचं काय, किती सोपं आहे इज नॉटचं. अहो, हा जो इज आहे, नंतर एन, याच्यातला ओ जाईल, त्याचा कॉमा होईल, म्हणजेच काय होणार बघा बरं कुठं आहे इजंट. ओ गेला, याच्यातल्या ओला रेष मारा. उरलेले शब्द जोडताना तिथं ॲपॉस्ट्रॉफीचे चिन्ह घ्या, बरोबर, इजंट. ओके, पर्याय क्रमांक किती? तीन तिथं दिलेलं आहे. समजलं? पुढचं पुढचं तुम्ही बघायचंय, तुम्ही शोधायचंय, तिकडचं उत्तर बघू नका. बघा बरं काय आहे. दुसरा सॅम्पल क्वेश्चन आहे, Which is the proper contracted form for the word in the box? चौकटीत दिलेल्या दोन शब्दांचा योग्य कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म सांगा. काय आहे बॉक्स मधल्या शब्दाचं योग्य संक्षिप्त रूप? I am. I am मधलं ह्याच्यामध्ये आधी सांगितलं आता आपण, काही याच्यातले स्वर लोप पावतात. याच्यातला स्वर कोणता आहे बघा, हा जो स्वर आहे याला लोप करा, I am करा आणि इथे अपॉस्ट्रॉफी घ्या. झालाय? Okay, I am. Okay, मग आता हे त्याचं उत्तर आहे आणि हे त्याचं विस्तारित रूप आहे. चुकून तिथं पर्याय क्रमांक एक दिला गेलाय, पण याचं संक्षिप्त रूप म्हणजे जो पर्याय आहे तो I am आहे. काय आहे? I am. Okay, आले लक्षात? चला, तुम्हाला काय वाटेल की इथं पर्याय क्रमांक एक दिलाय, हा शब्द जसाच्या तसा दिला आणि विचारताना संक्षिप्त रूप दिलं, म्हणून आपण याचं उत्तर असं काढलेलं आहे, पर्याय क्रमांक दोन. ओके, ठीक आहे, हे नाही, पुढचं बघू. हे इथं दिलंय बघा, संक्षिप्त रूपात दिलेलं आहे उत्तर, त्याचं स्पष्टीकरण होतं त्याच्यात दिलंय. प्रॅक्टिस सेट आहे नववा. Choose the correct expanded form for given word. इथं एक शब्द दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तो शब्द आहे H E H E D H E D. आता काय होईल ते तुम्ही सांगायचे. बघा बरं काय होईल ते सांगा. ओके, चला शोध घेऊन सांगा याचं काय होणार आहे. बघा, तुम्हाला उत्तर काढायला वेळ दिला होता, याच्यामधला योग्य शब्द तुम्हाला सापडला नसेल तर मी सांगतो. याच्यामध्ये हा जो डी आहे याच्याकडे नीट बघा, ह्या हॅज मध्ये हा येणार नाही, हा सुद्धा येणार नाही, कारण याच्यात नकारात्मक आहे, नकारात्मक शब्द त्याच्यात नाहीच कुठेच, कारण एन नाहीये. हे दोन गेले, या दोन पर्यायापैकी काहीतरी आहे. अजूनही विचार करून सांगा.
अजून सुद्धा विचार करून सांगा. ठीक आहे, बघा मी सांगतो आता. ह्याच्यामधला हा जो he would आहे ना, he would हाच योग्य पर्याय आहे. कसा? वरच्या दोनही तीनही भागातल्या चार्टमध्ये तो नाही. त्याच्यातला प्रश्न विचारलेला एवढा शब्द लोप पावला सगळा, ही आणि डी राहिला आणि अपॉस्ट्रॉफी आला, he would. Okay, he would हा एक इंटरेस्टिंग शब्द होता, जसा आपण आय हॅडचा बघितला होता तसा. ठीक आहे, he would एवढा मोठा शब्द आहे, चार अक्षरी, म्हणजे वुड बदला एक दोन तीन चार शब्द गेले आणि शेवटचा एक शब्द राहिला, विसरायचं नाही, चार शब्द जाऊन. ठीक आहे, पुढचं बघू. पुढचा प्रश्न बघायचा आहे. Question number two, choose the correct pair. योग्य जोडी पहा. It is जोडी आहे का बरोबर? It is जोडी बरोबर आहे? हो, it is आहे, कारण it is मधला आय लोप पावतो. त्याच्यानंतर have not दिसतानाच दिसतंय, have not असतं तर डी आला असता का? नाही. They have, they are केलं त्यांनी, हॅवच्या तिथं आर केलं, आर आलं तर हे येणार नाही, कारण शेवटचे दोन शब्द ते चुकीचे आहेत. त्याच्यात नॉट नव्हता, इथं नॉट नव्हता, इकडं हे डीचा इथं. ओके, मग they will, they will म्हटलं आणि इथं देताना देर दिलं, हे पण नाही. म्हणजे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक. आता मी हे कसं शोधलं? मी प्रत्येक शब्दात काय काय मिक्सिंग केलेलं आहे, रॉंग चुकीचं ते पाहिलं. कधी कधी प्रश्न आपल्याला वरतून माहित नसला तर खालून जाता येतो, म्हणजे सुरुवात इकडून करता आली नाही तर जमतं, तिकडून करतात. ऍपल तुम्ही कोणत्या दिशेने खाऊ शकता? कोणत्या दिशेने? उजव्या बाजूने की डाव्या बाजूने? अहो दोन्ही बाजूने खा, गोल फिरवलं त्याची दिशा बदलते. मग पर्याय वरतून सुरुवात करा किंवा खालून सुरुवात करा, सगळे पर्याय टॅली करा. हे ऍपल सारखं आहे. ठीक आहे, एकदा केळी सोलून घेतली तुम्ही कोणत्या बाजूने खाऊ शकता की नाही, पण जोपर्यंत केळी सोलत नाही, प्रश्न समजत नाही, तोपर्यंत तुम्ही तो सोडवू शकत नाही. म्हणून आता आपण ही केळी सोललेली आहे, तुम्ही प्रश्नाचं उत्तर कोणत्याही बाजूने देऊ शकता. ठीक आहे, ओके. पुढचं सांगण्याचा मुद्दा असा होता माझा की पर्यायाच्या दिशेने जाता येतं, जर तुम्हाला सरळ जाता येत नसलं तर. हा, हे ऍपल कोणत्याही दिशेने खाण्याचा प्रकार आहे, ती ट्रिक वापरायची. पुढचं पर्याय क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक, ह्याचं उत्तर होतं पहिलं, व्हेअर will the apostrophe. आता तो शब्द आला जो मला तुम्हाला सांगायचा होता. बघा, ॲप ॲपॉस्ट्रॉफी, आता मी त्याचं स्पष्टीकरण देतो, नीट बघायचंय. ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे जो वरतून येणारा कॉमा आहे ना, त्याला म्हटलं जातं. हे चिन्ह आहे ॲपॉस्ट्रॉफीचं. कुठून येईल? Where will the apostrophe mark used in the contracted form don't.
दिलेल्या डोंट शब्दामध्ये अपॉस्ट्रॉफी कुठून येणार? मी तो शब्द पहिल्या पार्टमध्ये वापरला होता पण सांगितलं नव्हता, दुसऱ्या ह्याच्यात वापरताना आता सांगितला जिथं प्रश्न आला. बघा, अपॉस्ट्रॉफीचा मार्क या शब्दात कुठून येणार? तुमच्या पुढे मी तो शब्द लिहितो. डोंट या शब्दामध्ये अपॉस्ट्रॉफी वापरा योग्य ठिकाणी. कुठे येणार? आपण काय करतो, डोंट कशाचं रूप आहे? डू नॉटचं. ठीक आहे, do not मध्ये आपण काय करतो, हा ओ काढून टाकतो आणि इथं कॉमा देतो. मग आता पहा कुठे एन टी, कुठे येणार? एन टी आहे का बघा बरं. मग आता खाली आफ्टर ओ, ओच्या नंतर येणार आहे का? ओच्या नंतर नाही. मग आफ्टर डी, डीच्या नंतर येणार आहे का? नाही. आफ्टर एन का आफ्टर टी, टीच्या नंतर तर नाहीच. मग पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन. ओके, आफ्टर एन. ठीक आहे, ऑप्शन नंबर तीन. खूप इंटरेस्टिंग आणि छान प्रश्न होता. याच्यात तुम्हाला अपॉस्ट्रॉफी कळलं आणि त्याचं लोकेशन कळलं. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे question number four. Okay, where will apostrophe mark. परत तो शब्द मी इथं समजून सांगतो, अपॉस्ट्रॉफी. ठीक आहे, अपॉस्ट्रॉफी मार्क म्हणजेच जे संक्षिप्त करण्याचं चिन्ह आहे ते जे वरतून येतं कॉमा सारखंच, इन the form can not. ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे कांट, ह्याच्यामध्ये कुठं वापरणार? Can not. हा शब्द लिहिताना कसा लिहिलेला असतो? कॅन आणि ह्या दोघांचं नॉट. मग याच्यामध्ये काय होईल तर याच्यामधला हा जो ओ आहे तो जाऊन तिथे येणार आहे, पण ते कधी येणार? एनच्या नंतर. मग आता बिफोर टी म्हणजे टीच्या आधी आहे का? टीच्या आधी आहे का? हो, टीच्या आधी आहे, बरोबर आहे ना? बघा बरं, can not टीच्या आधी आहे का चिन्ह? हा, यांच्या नंतर पण आहे असंही म्हणता येईल आणि आधी पण आहे, म्हणजे आधी ते म्हणता येईल आणि आधी म्हणता येईल तसे. ओके, आधी घेतला. मग प्रश्नात दिलंय before T, yes. Before N, एनच्या आधी आहे का? नाही, हे चुकलं. इथं दोन शब्द महत्वाचे आहेत. आफ्टर, आफ्टर म्हणजे आफ्टर म्हणजे च्या नंतर, च्या नंतर, च्या नंतर असेल तर आफ्टर म्हणायचे, आणि बिफोर, बिफोर, बिफोर म्हणजे च्या पूर्वी, च्या पूर्वी. मग बिफोर टीच्या पूर्वी आहे का? हो. एच्या पूर्वी आहे का? नाही. सीच्या पूर्वी आहे का? नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे बिफोर टी. काय आहे? Before T. कळले? इथं बघा नाही ना, can not म्हणजे टीच्या आधीच आहे की नाही, म्हणून पर्याय क्रमांक कोणता? ए. परत सांगतो, इथं सी ए एन आहे, ह्याचं योग्य लोकेशन इथं आहे आणि ते लोकेशन टीच्या आधी आहे, म्हणून त्याला असं म्हणणार बिफोर टी. ठीक आहे, हा पर्याय क्रमांक आला. ओके, लास्ट प्रश्न आपण पाहत आहोत, question number five. Isn't. Isn't काय आहे बघा, where will the apostrophe mark will come? मग आता इजंटचं लॉंग फॉर्म काय आहे? लॉंग फॉर्म कोणता? इजंटचा लॉंग फॉर्म काय? इजनेट, is next का इजंट? नो, त्याचा लॉंग फॉर्म होईल is not. काय होईल? Is not. संक्षिप्त रूप ही खूप छान असतात, नवीन असतात, थोडीशी गोंधळात टाकतात, पण समजून घ्यायला मजा येते, त्याचे उत्तर शोधायला मजा येते. अभ्यासामध्ये मजा शोधायला लागा, तुम्हाला छान त्याच्यात आणखी मजा येईल आणि तुमच्या अभ्यासाची हे वाढेल. ओके, चला थांबतोय. Good day, bye.